नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मन फ्रेश करणारे आणि हृदयाला स्पर्श करणारे आज आपण सुंदर सुविचार पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, ज्याच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. दोन, बचत म्हणजे काय आणि ती कशी करावी हे मधमाशांकडून शिकावे. तीन, जीवनाचा अर्थ विचारांचा असेल तर तो आकाशाला विचारा. चार, हे देवा, माझा तिरस्कार करणाऱ्या लोकांना दीर्घ आयुष्य लाभू दे आणि आयुष्यभर माझे यश पाहून जळत राहू दे. पाच, तिच्या डोळ्यात पाहिले तेव्हा समजलं प्रेम कशाला म्हणतात आणि ती सोडून गेली तेव्हा समजले खरे प्रेम कशाला म्हणतात. सहा, प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्करी, पाह मांडला तर खेळ, ठेवला तर विश्वास, घेतला तर श्वास, रचला तर संसार आणि निभावले तर जीवन. सात, जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेले चांगले, कारण समूहामध्ये एकटे चालण्यापेक्षा आपण एकटेच चाललेले कधीही उत्तम. आठ, आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, सुविचार पण असावे लागते. नऊ, आपण कसे दिसतो यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. दहा, गरुडा इतके उंच उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. अहंकार विरहित लहान सेवाही मोठीच असते. अकरा, तुम्हाला जर मित्र हवे असतील तर आधी तुम्ही दुसऱ्यांचे मित्र बना. बारा, आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचे नसते, अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचे नसते. तेरा, जर तुमचे डोळे चांगले असतील तर तुम्ही या जगाच्या प्रेमात पडाल, पण जर तुमची जीभ गोड असेल तर हे संपूर्ण जग तुमच्या प्रेमात पडेल. चौदा, चांगली वस्तू, चांगली माणसे, चांगले दिवस आले की माणसाने जुने दिवस विसरू नयेत. पंधरा, चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका. चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका. सोळा, मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागवणे जास्त श्रेष्ठ. सतरा, मृत्यूला सांगावे, ये कुठल्याही रूपाने ये, पण जगण्यासारखे काहीतरी जोपर्यंत माझ्याकडे आहे तोपर्यंत तुला या दाराबाहेर थांबावे लागेल. अठरा, भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. एकोणीस, वेदनेतूनच महाकाव्य निर्माण होते. वीस, गुलाबाला काटे असतात असे म्हणून रडत बसण्यापेक्षा काट्यांना गुलाब असतो असे म्हणत हसणे उत्तमच.
एकवीस. केवड्याला फळ येत नाही, पण त्याच्या सुगंधाने तो अवघ्या जगाला मोहून टाकतो. बावीस. तुम्ही कायम सदैव खुश राहा आणि आनंदात जगा. तेवीस. वाटेवरून चालताना वाटेसारखे वागावे लागते. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावेच लागते. चोवीस. ज्या मुले ज्याच्यामुळे मला आयुष्यात त्रास झाला अशा सगळ्यांचा मी ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मला कसे वागायचे नाही हे चांगलेच कळले आहे. पंचवीस. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यावर समजते. सव्वीस. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे तो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. सत्तावीस. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकाही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. अठ्ठावीस. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. एकोणतीस. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवतो. अशा प्रकारे हे सुंदर सुविचार तुम्ही नक्की आत्मसात करा. मन फ्रेश करणारे आणि हृदयाला स्पर्श करणारे हे विचार जर तुम्ही आत्मसात केले तर तुमचे जीवन नक्की बदलून जाईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.